जागतिक वारसा स्थळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा समावेश झालाय. या निर्णयानंतर शिवप्रेमींनी आनंद साजरा केलाय. स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्यावरून हे दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवले आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांनी.
जागतिक वारसा यादीमध्ये महाराष्ट्रातल्या म्हणजे स्वराज्यामधल्या बारा किल्ल्यांचा समावेश झाला आहे आणि त्यामध्ये रायगड किल्ल्याचा देखील समावेश आहे. आता आपण रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. या ठिकाणी जर का पाहिलं तर रायगडचा जो इतिहास आहे, स्वराज्याचा इतिहास आहे, तो जाज्वल्यमान इतिहास आहे, तो महाराष्ट्रात ब-, परिचित केला जातो. मात्र जर का त्याचा इतिहासामध्ये आपण का क्रमाक्रमाने विचार केला तर देशभरामध्ये त्याचा इतिहासाचा जो इफेक्ट आहे तो कमी मिळतो. लोकांना अनेक ठिकाणी शिवाजी महाराज माहिती नाहीत अशी अवस्था आहे. आणि जर का आपण त्याच्या उलट जर का वेगळी परिस्थिती पाहिली तर जागतिक वारसा यादीमध्ये आत्तापर्यंत आपण जर का पाहिलं तर महाराष्ट्रामधल्या इतर ज्या वास्तू आहेत, ऐतिहासिक स्थळ होती, मात्र स्वराज्याच्या किल्ल्याचा कोणताही उल्लेख नव्हता. आत्ता जो महाराष्ट्र शासनामार्फत प्रयत्न झालेला आहे जागतिक वारसा यादीमध्ये महाराष्ट्रातले किल्ले घेण्याचा, तो यशस्वी झाला आहे. आणि कालच, अ, म-, महाराष्ट्रातले म्हणजे स्वराज्यातले बारा किल्ल्यांचा समावेश आहे तो जागतिक वारशामध्ये समावेश झालेला आहे. सचिन कदम, Saam T V, Raigad.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.